आज मी कराडमध्ये आहे.
तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता, असे अनेक धक्के बसून, म्हणून तो प्रश्न विचारला मी साहेब आपल्याला.
हा निकाल सगळा लागल्यानंतर सुद्धा एखादा घरी बसला असता, मी काही घरी बसणार नाही. मी पुन्हा एकदा जी तरुण पिढी आम्हा लोकांचं काम करते, करू इच्छिते, त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसावा लागेल त्याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
बरोबर.
पुन्हा एकदा नव्या जोमाने ही कर्तृत्वान पिढी उभी केली पाहिजे, याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे.
साहेब, त्यांचा लगेच लगेच दुसरा दौरा म्हणजे पुढच्या निवडणुकीची, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायचं.
म्हणजे लोकसभा आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, पंचायत संस्था आहे, स्थानिक संस्था आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था आहे, स्थानिक
साहेब, कुठलंही कारण नसताना कराड.